माझ्या ना अंगणाच्या दरवाजाच्या समोर छोटंसं अंगण आहे, कोबा केलेला आहे आणि अंगणाच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे चिऱ्याची बाउंड्री आहे, बाउंड्रीच्या बाहेरच्या बाजूला अशी माती ठेवलेली आहे मी, म्हणजे फुल झाडं भाजीचा बी वगैरे रुजवण्यासाठी. त्यात ना मी हे बघा कृष्णा कमलची वेल लावली आहे आणि त्याच्यात किती फुलं आलेत बघा आता पावसाळ्यात, आणि कळ्या बघा किती आल्यात त्या, हे बघा आहे ना. आणखीन दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा बघा किती आले हे इकडे एक दोन तीन. आणि तुम्हाला सांगू का, मी माझ्या डोक्यात पण मारलंय बघा, छान दिसतंय ना. <laughs> हे बघा, हे कनेरीचं फूल आहे, पण ही ना वेल आहे, ही बघा केवढी मोठी वेल आहे आणि त्याला कळी किती मोठी आहे बघा. आणि दुसरं तुम्हाला जे मी दाखवते आता कनेरीचं फूल, ते ना झाड आहे, त्याच्यावरती सेम फुलं अशीच येतात, दाखवते. पण त्याआधी तुम्हाला मी दाखवते आलूचं फूल. हे बघा, हे बघा कसं फूल फुललंय बघा, हे बघा आहे ना, हे बघा काय मस्त फूल फुललंय. हे रंगीत आलू आहे, शोपीसचे आलू आहेत, खूप छान वाटतं हॉलमध्ये ठेवण्यासाठी, आपल्या हॉलची शोभा वाढते त्याच्याने. हे बघा, हे सुद्धा कनेरीचंच फूल आहे, पण याचं झाड आहे बघा, हे मी कलम आणलं होतं, याचं झाड आहे. हे बघा, मी दोन तीन ठिकाणी लावलं होतं. असं म्हणतात की कोणती पण फुलाचं झाड आपण कलम आणलं तर त्याची फांदी आहे ना दुसरीकडे लावली तर जगत नाही, पण मी तर लावली बघा. आणखीन दुसरं पण झाड दाखवते, तिथली फांदी मी तोड कटिंग करून इकडे लावली बघा, आलीत ना फुलं एकदम मस्त आहे की नाही. आणखीन दाखवते तुम्हाला. हे बघा, हे सुद्धा कनेरीचंच आहे, हे कलम, हे कलम आहे. आणि मी काय केलं, याच्यातलीच फांदी गेल्या वर्षी मी अशी कटिंग केली आणि आता तुम्हाला मी दाखवले ते फुल झाड कनेरीचं, ते आहे ते कटिंग करून लावलेलं बघा, जगलं की नाही. आणि फुलं पण कशी आलेत मस्त. हे बघा, पर्या वाहतोय माझ्या घरासमोर आहे ना, बघा किती झालंय ते बघा. हे सर्व आता मी कटिंग करणार. आता या फांद्या अशा खाली पडतात ना, मग खराब होतात हो. हे बघा पपया पिकल्यात, दिसतंय ना तुम्हाला. हे बघा, हे सुद्धा पिकलंय, हे सुद्धा पिकले, हे चार पपया पिकल्यात. तुम्हाला सांगू का, ज्या माझ्या घराच्या बाउंड्रीच्या बाहेर खालती अंगणाच्या खालच्या बाजूला मोठा पपईचं झाड आहे, त्यावरती आता एक सुद्धा पपई नाही, सगळ्या आम्ही काढून खाल्लेल्या, मुलं वगैरे आलेली त्यांना ते घेऊन पण गेलेत कच्च्या चटणीसाठी, त्यावरती आता एक पण पपई नाही. मी जेवढ्या पपई काढत होती तेवढ्या सगळ्या तुम्हाला मी दाखवत होती. आता हे जे झाड आहे ना, हे माझ्या समोर दरवाजा आहे, दरवाजाच्या समोरच आहे हे अंगणामध्ये झाड, आणि किती पपया लागल्यात आणि पिकल्यात पण बघा, आहे की नाही मस्त, खूप मजा येते हो खरंच.
हे बघा, हे माझ्या घराचा दरवाजा आहे आणि ह्या दरवाजाच्या समोरच हे झाड आहे पपईचं. मस्त इथे चहा पियत बसायचं, पपया बघायच्या, फुल झाडं बघायची, खूप मस्त वाटतं. सुंदर निसर्ग आहे ना, मस्त. मी तुम्हाला कृष्णा कमल दाखवली, अं, कणेरीची फुलं दाखवली, आलूचं मस्त पांढरं फुल दाखवलं. आता मी तुम्हाला दाखवते दुसरी फुलं. हे बघा, हे बघा, आहे ना, हे बघा, ही कळी आले आणि एक फुल फुललं. हे बघा, आता ह्याला फुलायला आहे ना अजून दोन तीन दिवस जातील. हे आहे ना कलम आहे, मी हे विकत आणलं होतं, लाल गुलाबाचं कलम, आणि ते असं मस्त मोठं फुल होतं हे बघा. आणि पावसामुळे जास्त पाणी मिळाल्यामुळे आता भरपूर फुलं त्याच्यावर येतील, कारण का मी यांना कटिंग केली होती. मग आता बघा तरी पण फुलं यायला लागली ना. आणखी दुसरी पण दाखवते या. हे बघा किती छान फुललेत फुलं बघा. यांना मी, मी कटिंग केली होती. हे बघा, हे कटिंग केलेलं ना, हे बघा याला किती कळ्या आल्यात बघा. बघितलं? माझ्याकडे ना हे छोटंसं गार्डन आहे, असं म्हणजे छोटंसं गार्डन सारखं केलंय मी. मध्ये अंगणामध्ये कोबा आणि दोन्ही बाजूला अशी मी माती ठेवलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मस्त फुल झाडं, भाजीचं बी वगैरे असं रुजवता येतं मला. फुल झाडं तर एकदम सुंदर होतात, शोपीस पण मस्त होतात. मग त्याच्यामध्ये ना हे बघा किती मस्त फुल फुललेत फुलं. कसं वाटलं तुम्हाला माझा छोटासा गार्डन? त्याला आणखीन दाखवते तुम्हाला. हे बघा, आहे ना माझ्या गार्डन मध्ये फुलांचा भंडार. हे बघा फुलं बघा, हे बघा आज झुपकीच्या झुपके फुलले. हे बघा, हे बघा, आहे ना, हे बघा किती फुलले. नुसती आहे ना, हे बघा ही फुलाची फांदी आहे ना, हे बघा ही अशी खाली लटकते बघा, एवढी फुलं धरले. हे बघा आहे ना, हे बघा आहे की नाही मस्त. आणखीन तुम्हाला दाखवते.
हे फूल बघून तुम्हाला असं वाटतंय का की हे किती सुंदर फुल आहे, डोक्यामध्ये मालावं? हा, मला असं वाटतंय की आता हे फूल तोडून मी माझ्या डोक्यामध्ये मालू, पण नाही, माझ्या डोक्यामध्ये अगोदरच मी हे बघा कृष्ण कमलचं फूल मारलेलं आहे. मग हे फूल झाडावरच छान दिसतं, होय की नाही? मस्त. हे बघा, हे बघा, याला आम्ही तर गोकर्ण म्हणतो, तुम्ही काय म्हणता? आणि हे गोकर्ण माझ्याकडे निळ्या रंगाचं आहे. हे बघा, आणखीन दुसरं दाखवते तुम्हाला. हे बघा, हे पांढऱ्या रंगाचं, हे बघा, आहे ना. माझ्याकडे ना दोन रंगाचे आहेत, एक निला आणि एक पांढरा. खूप फुलं फुलतात आता पावसाळ्यामध्ये आणि एवढं अंगण मस्त भरलेलं दिसतं ना फुलांनी, सुंदर एकदम. हे बघा, याला काय म्हणता, तगर म्हणता की नादवटी म्हणता? कोण म्हणतं याला तगर आहे, कोण म्हणतात नाडवटी आहे. तर नक्की मला सांगा का ही कोणती फुलं आहेत. ही बघा, आहे ना, हे अनंताचं तर नाहीये. आणि याच्या कळ्या पण बघा किती, या बघा कळ्या. आता तुम्हाला मी सांगू का, या कळ्या याच्यावरती भरपूर आल्या आहेत. मला एक कमेंट आलं होतं की काकी ह्या कळ्या काढून त्याचा गजरा बनवा. तर मी ह्या कळ्या काढणार आहे आणि गजरा बनवणार आहे, पण तो तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तोपर्यंत तुम्ही हा माझ्या फुलांचा व्हिडिओ तर बघा आणि या फुलांचा आनंद तर घ्या तुम्ही, होय की नाही? आणि ह्याच्यावरती बघा किती फुलं फुलले ते बघा, हे बघा, आहे ना, हे बघा. हे झाडाला ना मी कटिंग नाही केलं, किती छान वाटते ते बघा. गणपतीमध्ये फुलं हवेत ना, गणपतीला पांढरं फुल व्हायचं नसतं, पण दुसऱ्या देवांना तर आपल्याला घालता येईल ना, देवीला वगैरे, होय की नाही? तुम्ही फुलप्रेमी असाल तर माझा नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. हे सदाफुलीचं फूल आहे, हे जास्वंदीचं आहे, किती सुंदर दिसते बघा. फुलप्रेमी तर सर्वच असतात, पण मला लाईक नक्की करा. हा बघा पर्या बघा, ओ बघा आहे ना माझं गार्डन फुलांनी सजलेलं, निसर्गाने भरलेलं, हिरवगार. हे बघा आहे ना.
हे शो पीस बघा किती सुंदर आहे बघा. आणि हे शंकेश्वरी बघा, पाऊस किती पडतोय है ना. पिवळ्या रंगाची आहे ही शंकेश्वरी. हे बघा पिवळी फुलं येतात. वाव, पाऊस बघा किती छान वाटतंय हो, बघा मस्त. मी तर आहे फुलप्रेमी, तुम्ही पण आहात हे मला ठाऊक आहे. पण मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही फुलप्रेमी आहात तर नक्की या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे अनंताचं झाड आहे इकडे. म्हणजे आम्ही कटिंग केली ना म्हणून एकदम छोटंसंच आहे ते, नाहीतरी हे झाड तर खूप मोठं होतं, तुम्हाला ठाऊक असेल. आणि त्याच्यावरती बघा ही फुलं आहेत ना, फुलून पिवळी झाली. हे बघा है ना, हे पिवळी झाली फुलं. आणि हे बघा, हे आत्ताचा फुलतंय. हे बघा, असं वाटतं की हे कवटी कवटी चाफा आहे ना. हे बघा छोटंसं फुललंय, संध्याकाळपर्यंत पूर्ण पूर्ण फुलेल तो. आणखीन दाखवते मी तुम्हाला ही अनंताची फुलं खाली किती पडले तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती फुलं खाली पडलेत ना. आणखीन झाडावर पण दाखवते तुम्हाला. हे बघा है ना, हे ना आनंदाची फुलं आहेत ना, अशी दोन तीन दिवस राहतात झाडावर, पण त्यांचा रंग असा बदली होतो. बघा पिवला होतो. हे बघा है ना, हे बघा असं मस्त. हे पण आपण डोक्यात मालू शकतो. हे बघा छान वाटतंय है ना. हे अनंताचीच आहेत की नाही? मग तुम्हाला सांगू का, असं तुम्हाला जर दाखवायला गेली ना मी तर संध्याकाळ होईल. एवढं माझ्या या छोट्याशा परसावामध्ये, पाठच्या घराच्या पाठीमागे आणि माझ्या पुढचा दरवाजा जो आहे त्याच्या आजूबाजूला मी एवढी फुल झाडं लावली आहेत ना, एवढं छान माझं सुंदर गार्डन मी असं तयार केलेलं आहे ना, त्याच्यामध्ये फुलं आणि शोपीस आणि भाजीपाला असं रुजवते मी. कसं वाटतं तुम्हाला, आवडतं की नाही? मग आता भरपूर सारे आहेत, त्यातलं मी थोडं थोडं तुम्हाला दाखवते. आता चाफा दाखवते मी, चाफा लावलेला तो दाखवते तुम्हाला. या, हे बघा, आम्ही गेलो मुंबईला, हे पपईचं झाड एवढं मोठं झालं होतं, पण ना माकड ना त्याचा पाला खाण्यासाठी हे बघा झाडच माझं मोडून टाकलं. हे बघा है ना, हे बघा हे कांचनचं झाड आहे आणि किती मोठं झालंय ते बघा. आधी त्याच्यावरती ना पाच पाकळ्यांचं फुल येतं. हे बघा पाच पाकळ्यांचं फुल येतं मस्त.
हे बघा, हे मी चाफ्याचं झाड लावलं होतं, हे बघा, आणि याला वरती नवीन पानं सुद्धा आले, म्हणजे आता हे जगणार, कारण का वरती काही झाडांचं सावट नाही आहे. केलीची पानं जरी याच्यावर आली ना तरी आम्ही ती केलीची पानं कट करतो. गणपतीसाठी निवेद दाखवायला लागतं, माझ्या अंगणात गणपतीचं मंदिर आहे, मग निवेदासाठी आम्ही ना याच्यावर आलेली पानं अशी कट करतो, म्हणून हे चांगलं वाढतंय बघा, आहे ना. आणि हे बघा, हे काय आहे माहिती आहे तुम्हाला? हे आहे मेहंदी. हे बघा, तिला अशी पडत होती खाली, म्हणून चिवा उभा करून तिला मी असं बांधलंय. हे बघा, केलीच्या सोपांनीच बांधलंय मी. मग पुन्हा वाढली बघा ती, आता जराशी आणखीन वाढली का मी तिला पुन्हा असं बांधेन, म्हणजे तिला सपोर्ट राहील ना वर चढायला. हे बघा, कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ, आवडला का? हे माझं छोटंसं गार्डन, घराच्या पाठचा परसोवा, समोरच्या दरवाजामधलं छोटंसं गार्डन आणि ही फुल झाडं, सुगंधित फुलं आवडली का तुम्हाला? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे आपल्या Konkan साठी, तुमच्या ताईसाठी नक्की एक मला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. केल पण पसवली आहे बघा, पावसामध्ये भरपूर पाणी मिळतं ना, केल सुद्धा मस्त पसवली आहे. केली पण जरा जरा मोठी झालीत, गणपतीपर्यंत मिळतील तर खूप चांगलं आहे, गणपतीच्या पुढ्यात ठेवायला मिळतील, होय की नाही?